नमस्कार, मी सुनीता, वैजयंतीस किचनवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत दम बिर्याणी. त्यासाठी मी घेतलेला आहे एक किलो चिकन, स्वच्छ धुवून घेतलेलं. बिर्याणीसाठी चिकनचे थोडे मोठे पीस असावेत. दोन वाटी बासमती तांदूळ. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोचतील. तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवावा. मी माझ्या चॅनलला पहिल्यांदाच आवाज देते, तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्हाला म्युझिक आवडतं की माझा आवाज आवडतं मला तेही सांगा. अर्धा तास तांदूळ भिजत ठेवा. दम बिर्याणीसाठी मिरचीचं वाटण तयार करून घेऊया. थोड्या तिखट मिरच्या आणि थोड्या कमी मिर तिखटाच्या मिरच्या. मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटण करून घेऊया. वाटण तयार करून घेतलेलं आहे. वाटण थोडं जाडसरच असावं. चार मध्यम आकाराचे कांदे पातळ उभे चिरून घ्यावेत. कांदे थोडे मोकळे करून घ्यावेत, जेणेकरून तळताना अडचण येणार नाही, लवकर तळले जातील. सर्व कांदे कापून झाल्यावर दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले. चिकनला मॅरिनेट करण्यासाठी दोन चमचे दही ताजे, एक चमचा आलं लसूण पेस्ट, वाटलेला मिरचीचे पेस्ट दीड चमचा, कोथिंबीर, मीठ चवीनुसार, सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यात स्वच्छ धुतलेले चिकन टाकून चांगले मिक्स करून घ्यावं आणि अर्धा तासासाठी भिजत ठेवावं.
खडे मसाले मिरी, इलायची, चक्रीफूल, लवंग, दालचिनी, तेजपान. कांदा तळण्यासाठी दोन चमचे तेल. कांदा खरपूस तळून घ्यावा. कांदा छान तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेतलेला आहे. एक प्लेटमध्ये काढून घेऊ. अर्धा कांदा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तांदूळ अर्धा तास भिजत ठेवल्यामुळे पाणी कमी लागेल. दोन ते तीन चमच तेल. खडे मसाले लवंग, मिरी, दालचिनी, तेजपान, इलायची थोडा वेळ तळून घ्यावे. कांद्याची पेस्ट, बारीक चिरलेला कांदा, आलं लसूणची पेस्ट छान तळून घ्यायचं. भाजलेल्या खोबऱ्याची पावडर दोन चम्मच, एक टमॅटो बारीक चिरून घेतलेला. टमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यावा. थोडं पाणी टाकून मसाले छान शिजून दोन चम्मच धने पावडर, बिर्याणी मसाला जो मी वापरते चिकन बिर्याणीसाठी, मटन बिर्याणीसाठी. एक मिनिट परतून घ्यायचं. थोडं पाणी टाकून मसाले चांगले शिजवून घ्यायचे दोन मिनटं चांगलं. एक चमच काश्मीरी लाल तिखट, मॅरिनेट केलेलं चिकन जे आपण दहीमध्ये मसाले वगैरे टाकून भिजत ठेवलेलं होतं ते छान एकजीव करून घ्यावं. दोन मिनिट झाकण ठेवून पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ, भिजवलेला तांदूळ चांगला पसरून घ्यायचा सर्वत्र. आपण जे तळलेले कांदे ठेवलेले होते ते पसरून टाकायचे. दम बिर्याणीसाठी एका प्लेटला कॉटनचा रुमाल गुंडाळून ठेवावा. तुमच्या आवडीचे खाण्याचे रंग टाकायचे. पुन्हा झाकण ठेवून मंद आचेवर बिर्याणी शिजवून घ्यायची. आपली बिर्याणी झालेली आहे, छान मस्त शिजलेला आहे तांदूळ. गरमागरम सर्व करावं. याच्यासोबत कोशिंबीर, दहीचं कोशिंबीर वगैरे छान लागते. माझ्या दोघं मुलांना बिर्याणी फार आवडते, त्यातल्या त्यात चिकन बिर्याणी पोरांची फेवरेट आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीजमध्ये. Bye bye.